आज बनवणार आहोत आपण तांदूळशाची भाजी. चला तर सुरुवात करूया. अगोदर कढईमध्ये तेल टाकून घ्या. तेल व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये थोडासा कांदा चिरलेला, बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे.
कशी आहे?
त्यात हिरव्या मिरची आणि लसूण टाकून घ्यायची.
कशी आहे मम्मी?
छान परतून घ्यायचं आहे.
ही पॅन्ट ढिल्ली झाली अगं.
ही भाजी खायला खूप छान लागते.
नाही.
कांदा, मिरची, लसूण छान परतलं की त्यामध्ये आपली तांदूळशाची भाजी टाकून घ्यायची आहे. चवीला खूप छान लागते ही भाजी, खायला पण छान असते. भाजी ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकतो आपण. तुम्ही बघू शकता भाजी ही किती <coughs> लवकर गळून जाते. तर त्याच्यामध्ये पाणी टाकायचं नसतं. मीठ टाकल्यानंतर भाजीला आपोआप पाणी सुटतं आणि त्याच्यामध्येच भाजी वाफेवर होऊन जाते. हा मिक्स करून घ्यायचे आहे सर्व. तर आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. मीठ जास्त टाकायचं नाही ह्या भाजीला, नाही तर आपली भाजी खारट होऊ शकते. तर मी याच्यामध्ये एक चमचा आणि थोडंसं वरून मीठ टाकलेलं आहे. चमचा छोटा आहे. आपण मीठ सर्व मिक्स करून घेऊ आणि छान अशी ही आपली भाजी बनून तयार होत आहे. थोडा वेळ तिला आपण झाकण न ठेवता शिजवायची आहे ही भाजी. तुम्ही बघू शकता इतकी भाजी दिसत होती, किती कमी होत होत चाललेली आहे. छान शिजल्यानंतर भाजी बघा आपली किती छान बनून तयार आहे. चवीला पण खूप छान. तर चला आपण ही भाजी प्लेटमध्ये काढून घेऊ. आपली भाजी तयार आहे. भाजी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.